ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बनावट जन्म प्रमाणपत्र प्रकरण, किरीट सोमय्या यांनी दिली पोलीस ठाण्याला भेट. बनावट जन्म दाखला काढल्या प्रकरणात स्थानिक नेत्यांसह अधिकाऱ्यांचा समावेश असल्याचा संशय भाजप नेते किरीट सोमय्या यांनी व्यक्त केला आहे. बनावट जन्म दाखला हा मोठा घोटाळा असून येत्या 10 दिवसात या प्रकरणाचा मोठा उलगडा होणार असल्याचे भाजप नेते किरीट सोमय्या यांनी सांगितलं आहे.
या प्रकरणाची माहिती घेण्यासाठी किरीट सोमय्या यांनी आज अर्धापूर तालुक्यातील ग्रामीण रुग्णालय आणि पोलीस ठाण्याला भेट दिली. अर्धापूर ग्रामीण रुग्णालयातून तब्बल 82 बनावट जन्म दाखला देण्यात आल्याचा प्रकार काही दिवसापूर्वी उघडकीस आला होता. पुणे पासपोर्ट कार्यालयाच्या सतर्कतेमुळे प्रकार उघडकीस आला. रुग्णालयातील एका कंत्राटी कर्मचाऱ्याने नगरपंचायतीच्या मुख्याधिकाऱ्यांची बनावट सही मारून शिक्का वापरून 82 जणांना बनावट जन्म दाखला वाटप केले. या प्रकरणी अर्धापूर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. बांगलादेशी कनेक्शन आहे का नाही लवकरच उघडकीस येणार असल्याचे किरीट सोमय्या यांनी सांगितले.
जन्म प्रमाणपत्र हे बोगस निघालं होतं. पुण्याच्या पासपोर्टने इथे पत्र पाठवलेलं होतं. आज तुम्ही माहिती घेतलेली आहे, काय अपडेटेड मिळालेलं आहे?
एक मोठा घोटाळा झालेला आहे असा आता 100% माझा विश्वास झाला आहे. आणि या प्रकरणात कॉन्ट्रॅक्टरची माणसं इन्व्हॉल्व आहेतच, पण माझा अभिप्रायाप्रमाणे माझा जो अध्ययन झालं आहे, हॉस्पिटलचा स्टाफ पण इन्व्हॉल्व आहे. बसल्या बसल्या त्याने जो माणूस आला आणि जेवढे पैसे ठरवले त्यात त्याला जन्माची नोंद घेऊन टाकली. हे महाराष्ट्राच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी मी स्वतः चर्चा केली, प्रदीर्घ चर्चा फोनवर झाली आणि म्हणून त्यांना सांगून मी इथे आलो की भयानक आहे. म्हणजे ज्याच्याकडे इथे जन्म झाला ते एकही कागद नाही, कुठलाच पुरावा नाही, असा लोकांनी येऊन यांना सांगितलं आणि यांनी टाकलं. महत्वाची बाब अशी आहे की हॉस्पिटलमध्ये फक्त इथे ज्यांचा जन्म झाला त्यांचीच नोंद घेता येऊ शकते, इतरांना तहसीलदारकडे जावं लागते किंवा नगरपालिकेत. माझ्या दृष्टीने आणि म्हणून मी ताबडतोब मागणी करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांकडे.